आळेगावातील परंपरे भरणारी ज्ञानेश्वर महाराजांची यात्रा येत्या ह्या 23, 24, 25, 26 या 4 दिवसामध्ये संपन्न होणार आहे. आणि त्याच्या नियोजनासाठी आज जी बैठक आयोजित केली होती त्या बैठकीसाठी ज्यांच्या नेतृत्वाखाली बैठक आयोजित केली ते देवस्थानचे सन्मान्य अध्यक्ष पांडुशेठ डावखर, यात्रा कमिटीचे सन्मान्य अध्यक्ष गणेश शेळके, माजी अध्यक्ष होनेदादा गुंजाळ, त्याचबरोबर सेक्रेटरी सन्माननीय सुनीलजी जाधव आणि यात्रा कमिटीचा प्रदीर्घ ज्यांना अनुभव आहे यात्रा कमिटीचे कार्याध्यक्ष एकनाथजी कुराडे, सर्व यात्रा कमिटी याच्या देवस्थानमधील सहकारी माझे यात्रा कमिटीचे सर्व सहकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. यात्रेची सुरुवात ही भजन महोत्सवाने होणार आहे. भजन महोत्सव 23 तारखेला महाराष्ट्रात नामवंत भजन गाणारे जे काही कलाकार आहेत ते या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत आणि 24 तारखेला मुख्य यात्रा सुरू होणार आहे. देवस्थानला बहुवर्गाचा दर्जा असल्यामुळं यात्रेची सुरुवात ही मान्य तहसीलदारांच्या हस्ते शासकीय महापूजेने सुरुवात या ठिकाणी होते आणि एकादशीचा दिवस असल्यामुळे दिवसभर भाविकांच्या या ठिकाणी रेलचेल असते. संध्याकाळी हरिभक्तपरायण घुले महाराज, पांडुरंग महाराज घुलेंचं कीर्तन या ठिकाणी होतं. दुसऱ्या दिवशी परंपरेने अन्नदान या ठिकाणी होतं, भंडारा विभागाच्या वतीने अन्नदान होतं. दुसऱ्या दिवशी कीर्तन सेवा ही विशाल महाराज हाडवळे यांच्या माध्यमातून होते. त्याचबरोबर 5च्या पुढं दुपारी कुस्त्यांचा जंगी आखाडा या ठिकाणी हंगामी विभागाच्या वतीने होतो. तिसऱ्या दिवशी सुदाम महाराज बनकरांच्या काल्याच्या कीर्तनाने आणि दहीहंडी फोडून या यात्रेची सांगता होती. या परंपरेने चालणारी यात्रेच्या आत्ताच आमच्या अध्यक्षांनी उल्लेख केल्याप्रमाणे ही प्रापंचिक आणि पारमार्थिक अशी यात्रा या ठिकाणी असल्यामुळं या यात्रेला खूप मोठं महत्त्व या ठिकाणी आहे. आणि या सगळ्या येणाऱ्या भाविकांची सुविधा करण्याच्या दृष्टीने आज यात्रा कमिटीने एक सुंदर अशा पद्धतीने मिटिंग घेऊन एक नियोजन चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. वास्तविक आत्ता सांगितल्याप्रमाणे या दिवसामध्ये टेम्परेचर खूप वाढते. यात्रा जेवढी रात्री जास्तीत जास्त रात्रीची भरणार याची आम्हाला सर्वांना कल्पना आली असल्यामुळं आम्ही सर्व ती काळजी घेतलेली आहे. एक लाईटिंगची व्यवस्था केलेली आहे, बाकी सगळ्या व्यवस्था केलेल्या आहेत. विशेषतः एकादशी दिवशी या ठिकाणी बऱ्याचशा भागातून दिंड येत असतात, त्यांची मुक्कामाची व्यवस्था केलेली आहे. ही यात्रा 3 दिवस असल्यामुळे या ठिकाणी जवळजवळ 1000 लोक या ठिकाणी यात्रे मुक्कामाच्या दृष्टीने राहत असतात. 3 दिवस एक गावच या ठिकाणी सांभाळलं जातं. मग त्यासाठी ज्या ज्या सुविधा लागतात त्या त्या सुविधा देण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. पहिली सुविधा जी शौचालयाची सुविधा आहे, वास्तविक देवस्थानचं शौचालय युनिट आहे, परंतु जुन्नर नगर परिषदेच्या मोबाईल युनिट आपण 2 युनिट या ठिकाणी मागवलेले आहेत. त्या 2 युनिटच्या मागच्या वेळेला आपण मागवलेले होते. त्या 2 युनिटच्या माध्यमातून यात्रेकरूंची ती गैरसोय दूर करण्याचा प्रयत्न आपण या ठिकाणी करणार आहोत. आणीबाणीच्या प्रसंगी काही दुर्घटना घडण्याचा प्रयत्न झाला तर अग्निशामक दलाचा बंब असावा या दृष्टीने विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचा अग्निशामक दलाचा बंब या ठिकाणी 3 दिवस कायमस्वरूपी या ठिकाणी उभा राहणार आहे.
दवाखाना प्राथमिक आरोग्य केंद्र जे आहे, प्राथमिक आरोग्य केंद्राच्या वतीने त्याचबरोबर परिसरामध्ये असणाऱ्या BHMS कॉलेजच्या माध्यमातून या ठिकाणी जी सुविधा द्यायच्या आरोग्याच्या, त्या आरोग्य सुविधा देण्यासाठी तात्पुरतं एक दवाखाना या ठिकाणी उभारला जाणार आहे, जेणेकरून या परिसरामध्ये कुणी आजारी पडलं तर त्याला औषधोपचार तातडीने या ठिकाणी करता येईल अशा पद्धतीने दवाखान्याची व्यवस्था या ठिकाणी होणार आहे. लाईटच्या दृष्टीने MSCBच्या माध्यमातून असेल किंवा देवस्थानच्या माध्यमातून असेल, जेवढी जास्तीत जास्त लाईटिंग करता येईल तेवढं जास्तीत जास्त लाईटिंग करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला जाणार आहे. दुसरी गोष्ट की पार्किंगचा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम या ठिकाणी होत होता. आजूबाजूच्या सर्व शेतकऱ्यांनी या ठिकाणी पे पार्किंग करण्यासाठी जी सहमती दर्शवली किंवा देवस्थानाचे सहकार्य केलं, त्यांचे या निमित्ताने मी मनपूर्वक आभार मानतो. विशेषतः आमचे एक सहकारी सहाने यांनी स्वतः शेताची बाजरी काढून त्या ठिकाणी पाळण्यासाठी जागा करून दिलेली, या सगळ्यांचे आभार मानतो. पण काही सुविधा करण्याच्या दृष्टीने, पार्किंगच्या सुविधा, लाईटची सुविधा करण्याच्या दृष्टीने आपण वन वे काही भागात केलेलं आहे, रिक्षा स्टँड स्वतंत्रपणे केलेलं आहे. कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न या ठिकाणी तयार होऊ नये याकरता चांगल्या पद्धतीने पोलीस खातं माननीय तायडे साहेबांच्या नेतृत्वाखाली सर्व त्यांचे जे पोलीस प्रशासनाचे सर्व जे अधिकारी कर्मचारी आहेत हे या ठिकाणी उपस्थित राहून एक चांगल्या पद्धतीने बंदोबस्त देण्याचा प्रयत्न ते या ठिकाणी करणार आहेत. अशा पद्धतीने यात्रेचं नियोजन संपूर्णपणे झालेलं आहे. त्या काळामध्ये या ठिकाणी भाविकांना पिण्याच्या पाण्याची सुविधा असेल, त्याचबरोबर लाईटची सुविधा असेल, बाकीच्या सर्व सुविधा पुरवायचा प्रयत्न या ठिकाणी केला जाणार आहे. या दृष्टिकोनातून यात्रा कमिटी मागच्या 2-3 वर्षातले आलेला अनुभव लक्षात घेता जास्तीत जास्त सुखकर या ठिकाणी कशी यात्रा भरेल या दृष्टीने प्रयत्न करणार आहे. या कामी भाविकांना या निमित्ताने विनंती करतो की 2-3 दिवसामध्ये सगळ्या यात्रेकरून जागा वाटप या ठिकाणी केलं जाणार आहे. व्यापाऱ्यांसाठी कुठं कुठं कुठली कुठली दुकानं लावायची, कशा पद्धतीने सुटसुटीतपणे यात्रेमध्ये कुठल्याही गडबड गोंधळ होणार नाही याची काळजी घेऊन उद्या परवापासून या ठिकाणी जागा वाटप केलं जाणार आहे. आणि त्या जागा वाटपाच्या माध्यमातून यात्रेकरूंना व्यापाऱ्यांना विनंती आहे की आपण देवस्थानशी संपर्क साधावा, आपल्या जागा आपल्या आपण ताब्यामध्ये घ्यावा. भाविकांना विनंती आहे की 23 तारखेपासून आपण मोठ्या मनाने या ठिकाणी यावं, कारण महाराष्ट्रभरातले मल्ल, महाराष्ट्रातले वारकरी या ठिकाणी येत असतात. आपली ज्या ज्या सुविधा पुरवायचा प्रयत्न देवस्थानकडून केला जाईल त्याचा लाभ घेण्याचा प्रयत्न करावा. यामध्ये काही कमतरता असतील तर देवस्थानचे व्यवस्थापक, अध्यक्ष यांच्या सूचना, आपल्या सूचना जे परिसरात लोक असतील त्यांनी कराव्यात. यात्रेचा एक जो मॅप आहे तो मॅप आपण आपल्या माध्यमातून असेल किंवा वर्तमानपत्राच्या माध्यमातून असेल लोकांपर्यंत आपण देण्याचा तो प्रयत्न करू, जेणेकरून यात्रा सुटसुटीत भरेल. सर्व भाविकांना विनंती आहे की सर्वांनी ही यात्रेमध्ये येऊन हा जो देवस्थानचा परंपरेचा यात्रोत्सवाचा आनंद घ्यावा. आपल्या सर्वांना शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी.